नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सोड्याची भाजी. सर्वप्रथम दोन चमचे तेल तव्यात टाकून घ्या. त्यानंतर एक अख्खा कांदा बारीक चिरून तव्यामध्ये रेडिश ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या. त्यानंतर काही मसाले आपल्याला लागणार आहेत. त्याच्यामध्ये मटन मसाला, काळं तिखट, हळदी, लाल मिरची पावडर आणि मीठ सर्व एक एक चमचा घ्या. एक मिरची बारीक चिरून रेडिश ब्राऊन झालेल्या कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्या. नंतर त्यामध्ये एक अर्धा चिरलेला टॅमॅटो बारीक चिरून परतून घ्या. टॅमॅटो जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत टॅमॅटो परतून घ्या, नाहीतर कच्च्या टॅमॅटोचा आणि कांद्याचा वास येतो, जेणेकरून आपल्या भाजी व्यवस्थित होत नाही. सर्वप्रथम आपल्याला एक मेन स्टेप विसरायची नाही, ते म्हणजे आपल्याला चार ते पाच तासांसाठी सोडे गरम पाण्यामध्ये भिजवायचे आहेत, तरच ते सोडे लवकर शिजू शकतात. आपला टॅमॅटो आणि कांदा व्यवस्थितपणे शिजून झालेला आहे व कडनी तो तेल सोडत आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण स्वच्छ धुवून घेतलेले भिजवलेले सोडे आहेत ते मिक्स करा. सोडे आता मिक्स करण्याचं कारण असं की सोड्यांना जो काही वास आहे तो पूर्णपणे निघून जातो. त्यानंतर सर्व मसाले त्याच्यामध्ये टाका आणि व्यवस्थितपणे परतून घ्या. त्या वाटीमध्ये आपण मसाले घेतले होते त्याच वाटीमध्ये एक वाटी पाणी घ्यावे व ते परत भाजीमध्ये टाकावे. सोडे शिजण्यासाठी अजून एक वाटी पाणी भाजीमध्ये टाकावे. सोडे सात ते आठ मिनिटांमध्ये व्यवस्थितपणे शिजून होतील. नंतर कोथिंबीर टाकून आपल्या सोड्यांना छानपणे गार्निश करावं आणि सर्व्ह करावं. आपले चविष्ट असे सोडे तयार आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.